Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावीमधील नागरिकशास्त्रातील पाचवा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे जिल्हा प्रशासन. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. तर आपला पहिला प्रश्न काय आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील एक आहे, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? तर उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. 2. तहसीलदारावर कोणती जबाबदारी असते? उत्तर, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. पुढील प्रश्न बघूयात आपण. 3. न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी कोणते न्यायालय असते? उत्तर, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते. चौथा प्रश्न, कोणकोणत्या आपत्तीची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? उत्तर आहे, सुनामी, पूर, चक्रीवादळ, भूकंप, भूस्खलन इत्यादी नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न 2, जोड्या जुळवा. आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्हाला इथे अ गट आणि ब गट दिलेला आहे. तुम्हाला अ गट आणि ब गटाच्या जोड्या जुळवायच्या आहे. बघूयात आपण. जिल्हाधिकाऱ्यांना काय काम असतं? कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम असतं. जिल्हा न्यायालय काय काम करतं? तंटे सोडवण्याचं काम करतं. तहसीलदार तालुक्याचे दंडाधिकारी म्हणून काम बघतात. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 3, खालील मुद्द्यांवर चर्चा करा. त्यामधील एक आहे आपत्ती व्यवस्थापन. उत्तर, तर त्याचे उत्तर आपल्याला इथे दिलेले आहे. जसे की आपल्याला अनेक प्रकारच्या नैसर्गिक व मानवी आपत्तींना तोंड द्यावे लागते. आपत्तींच्या काळात लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते, जीवितहानी होते. म्हणून अशा आपत्तींना कसे सामोरे जावे? तर बाकीचे उत्तर आपण इथून लिहू शकतो. पुढील प्रश्न आहे, जिल्हा अधिकाऱ्यांची कामे. 2. जिल्हाधिकाऱ्यांची कामे. उत्तर आहे, जिल्हा प्रशासन प्रमुख जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. खालील तक्त्याच्या आधारे ती आपण समजावून घेऊ. इथे तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचे काय काय काम आहे ते इथे दिले आहे. आपण येथून लिहू शकता.
पुढील प्रश्न आहे 4, तुम्हाला यापैकी कोण व्हावेसे वाटते व का ते सांगायचे आहे. जसे की तुम्हाला जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि 3 न्यायाधीश यापैकी कोण व्हावेसे वाटते याबद्दल तुम्हाला लिहायचे आहे. इथे जिल्हाधिकाऱ्यांबद्दल माहिती दिली आहे, हे आपण लिहू शकता.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.